श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींना, बऱ्याच मंडळींना आपण इंद्रजाल देणार आहोत. तर सात ते आठ लोकांना आपण इंद्रजाल दिलेले आहे. तर शेवटच्या आता दोन राहिलेत. तर बऱ्याच मंडळींचा मेसेज पडतोय की इंद्रजाल विषयी माहिती द्या. तर हे बघा, अशा पद्धतीने इंद्रजाल राहणार आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर इंद्रजाल बरोबर आपण काय देणार आहे त्याची माहिती देतो. यंत्र असणार आहे स्वस्तिक यंत्र, तुमच्या नावाने सिद्धीकरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर इंद्रजाल असणार आहे, ओरिजिनल इंद्रजाल असणार आहे, जशी समुद्रात आपल्याला भेटली आहे त्या पद्धतीने असणार आहे. जे आपण हे काही लोकांना वाटतं हे डाग वगैरे आहे, तर हे समुद्राचा फेस आहे, लक्षात घ्या. तो वास्तुशास्त्रानुसार महत्वाचा आहे, त्यामुळे ठेवलेला आहे. त्याचबरोबर चामुंडा देवीचं यंत्र हे आपण भोजपत्रावर काढलेलं आहे, ते सुद्धा आपण देणार आहोत. ही पूर्ण फ्रेम जी आहे तयार करून, जर फ्रेम सहित आपण शक्यतो काय करतोय, लांब कुठे द्यायचं असेल तर फ्रेम देत नाही. फ्रेम काय होतं, काचेचे फ्रेम असते, फुटली जाते. तर आतली सगळं साहित्य तयार करून दिलं जातं, तुम्ही भेटल्यानंतर फ्रेम करू शकता. हे टोटली आपण एकवीसशे रुपयाला देतो, सिद्धीकरण करून देतो. त्याबरोबर काही साहित्य आहे, लक्षात घ्या, अशा पद्धतीचं साहित्य आहे, ते साहित्यही तुम्हाला याच्याबरोबर दिलं जातं. इंद्राला कुठे लावावी, कोणती उपासना.
वनस्पतीला पानं नसतात, तर छोट्या छोट्या एकमेकांना चिकटलेल्या फांद्या असतात. वैज्ञानिक वैज्ञानिक भाषेत तिला समुद्रपंखा म्हणूनही ओळखलं जातं. याचा उपयोग वास्तुदोषासाठी वापर केला जातो. वास्तुदोष निवारणासाठी याचा उपयोग केला जातो. घरातील तसेच कार्यालयातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी व सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी ही इंद्रजाल वनस्पती काम करते. बऱ्याच जणांना घराला किंवा व्यवसाय नजर लागू नये म्हणून याचा उपयोग केला जातो. नकारात्मक ऊर्जा घरात अथवा व्यवसायात आहे असे असेल तर ही वनस्पती लावली जाते. मुख्य दरवाजासमोर वनस्पती लावली जाते. त्याचा उपयोग, त्याचा विधी कशा पद्धतीचा आहे तेही सांगितलं जातं. सिद्धीकरण करून दिलं जातं. अतिशय दुर्मिळ अशा वनस्पतीला नित्यनियमाने पूजा केल्यास भरभराट होते. जे कार्य करते त्या कार्यामध्ये यश येतं. एक्केचाळीस दिवस या वनस्पतीची पूजा असते. काही मंत्र आहेत, काही उपचार आहेत, ते पूर्णपणे तुम्हाला सांगितले जातात. ज्या मंडळींना अशा पद्धतीची इंद्रजाल वनस्पती हवी आहे त्यांनी मला मेसेज करा किंवा वरती मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मेसेज करू शकता. पूर्णपणे माहिती देण्यात येईल. याबरोबर अजून काही वस्तू दिल्या जातात आणि तुमच्या पत्रिकेनुसार उपाय देखील सांगितले जातात.